Jamner तालुक्यातील केकत निंभोरा येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत तिची नराधमाने हत्या केल्याची घटना 12 जून रोजी मध्यरात्री ही घटना केकत निंभोरा येथे उघडकीस आली होती. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात यावी व हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे आज दिनांक 14 जून रोजी सकाळी 11 वाजता पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना विविध मागण्यांचे निवेदन राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे यावेळी देण्यात आले आहे. लवकरात लवकर हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालविण्यात यावा व पीडितेला न्याय द्यावा या मागण्यांसाठी आज पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. पीडित कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या प्रसंगी देण्यात आला आहे. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला महानगर अध्यक्षा मंगला पाटील व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महानगर अध्यक्ष अशोक लाडवंजारी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आरोपीला फाशीची शिक्षा
आरोपींना अटक
झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे. पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे. पीडितेला न्याय. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शरद पवार जी पवार यांच्या पक्षाच्या वतीनं आम्ही जो जामनेर तालुक्यातील चिचखेडा या ठिकाणी 6 वर्षाच्या बालिकेवर जो नराधमाने अन्याय अत्याचार केला त्याला लवकरात लवकर अटक करून हे केस फास्ट कोर्टात चालावे अशी आमची मागणी आहे. ह्या जळगाव जिल्ह्याला 3-3 मंत्री असून त्या बालिकेची अजूनपर्यंत कोणतीही भेट घेतली नाही आणि त्यांच्या पालकांना नातेवाईकांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. आमचे मागील असं जामनेर पाचोरा तालुक्यातील भडगावतील अशाच मुलीवर अन्याय अत्याचार झाला, त्या मुलीला मारून टाकण्यात आलं. ती सेम घटना ह्या जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर तालुक्यात एक ग्रामविकास मंत्री की जे या जळगाव जिल्ह्याचे संकटमोचक म्हणून म्हटलं जातं, अशा जामनेर तालुक्यातील संकटमोचकाच्या गावाला एक बालिकेवर अन्याय अत्याचार होऊन तिला मारून टाकण्यात आलं, परंतु अजूनपर्यंत कुठलीही दखल घेण्यात आली नाही. मी ह्या तिघं मंत्र्यांचा जाहीर निषेध करतो आणि जर ह्या मुलीला लवकरात आरोपीला अटक नाही केली तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारच्या वतीनं या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि मंत्र्यांना योग्य तो धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि या सरकार भारतीय जनता पार्टीचा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आहे. सतत ह्या जळगाव जिल्ह्यावर मारामारी, चोरी, खून, दरोडे होत आहे, परंतु पोलीस प्रशासन हातबल झालेलं आहे, आरोपीला अटक होत नाही. आज एवढ्या बालिकेचा वर अन्याय अत्याचार झाला, 3 दिवस हुनसंग आरोपी सापडत नसेल तर यात दुर्दैव म्हणावं लागेल आणि त्यात पालकमंत्र्यांचा अपयश आहे, ह्या याची दखल घ्यावी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आता पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन.
आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे या ठिकाणी तुम्ही निवेदन दिलेलं आहे, जी अल्पवयीन मुलीवर जो अत्याचार झाला होता, की काय सांगा?
Jamner तालुक्यामध्ये अत्याचार ज्या मुलीवर झाला केक निंबोरा येथील, ते 11 तारखेला रात्रीची जी घटना घडली, पण ते गरीब असल्यामुळं मला वाटतं आणि मंत्र्याचं गाव असल्यामुळं त्याचा आवाज कोणी उठवलेला नाही आहे, लक्षात आमचं आलेलं आहे. आणि आज आम्ही राष्ट्रवादी शरद पवारच्या गटातर्फे आज निवेदन द्यायला आलेलो आहे. या संदर्भात जर त्या त्या ज्या मुलीवर ज्यांनी अत्याचार केला त्याला ताबडतोब पकडून त्याला शासन झालं पाहिजे आणि फॅस्ट टॅक्सवर हे केस चालवली गेली पाहिजे. आपण मागचं पण पाहिलं, गोंदगावला पण अशीच घटना घडली होती आणि त्यानंतर सर्व उपडले आणि त्याचा काय झालं अजून त्याचाही निर्णय झालेला नाही. म्हणून वारंवार या ज्या केसेस घडतात या कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न होतो. आणि विशेषतः हे मंत्र्याचं गाव असल्यामुळं मला वाटतं इथं कुणाचा आवाज उचललेला नाही, भाजपच्या महिलासुद्धा समोर आलेल्या नाही या बाबतीत. इथं कुठंतरी म्हणजे पक्षपातीपणा केलेला जातो, गरिबावर होणारा अन्याय अत्याचार जर होत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे हे रस्त्यावर उतरून या संदर्भात आम्ही नक्कीच आंदोलन करू आणि त्या मुलीला न्याय मिळवून देऊ.